मराठवाड्यानंतर आता पाहूयात विदर्भातील टॉप 5 बातम्या. काँग्रेसचे आमदार vijay wadettiwar यांनी गुढीपाडव्याच्या सणावर वादग्रस्त विधान केलंय. संभाजीराजेंची हत्या झाली त्याचा हा दुसरा दिवस, त्यामुळे मी काही गुढी-बिढी उभारत नाही असं विधान वडेट्टीवारांनी केलंय. यावरून आता नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यात अनेक गावात गेल्या 2 महिन्यांपासून केस गळतीनं नागरिक हैराण आहेत. मात्र सदरची केस गळती नेमकी कशामुळे होते याचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. कारण केस गळतीनंतर ICMRने तेथून काही नमुने तपासणीसाठी नेले होते, मात्र या संदर्भातील अहवाल अद्याप प्राप्त झालेला नसल्याचं कारण पुढे आलेलं आहे. अकोल्यात 60हून अधिक गावांमध्ये क्षारयुक्त पाणी येतंय. बाळापूर मतदारसंघातील गावामध्ये खारं पाणी प्यायल्यानं अनेकांना किडनीचे आजार झाले, तर अनेकांच्या किडनी फेल झाल्यात अशी तक्रार आहे. 1-2 नव्हे तर तब्बल शेकडो जणांना खारं पाणी प्यायल्यानं किडनीच्या संबंधित आजार झाल्याची तक्रार आहे. भंडाऱ्याच्या गोबरवाहीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात विषारी साप आढळला आहे. तुमसर पंचायत समितीचे उपसभापती सुभाष बोरकर आणि पंचायत समिती सदस्य नरेंद्र गेडाम हे रुग्णालयाची पाहणी करण्यासाठी आले असताना त्यांच्या समोरच सगळा प्रकार घडलाय. आरोग्य विभाग आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे सापाचं अस्तित्व असल्याचा आरोप होतोय. नागपूरच्या बडकस चौकात हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं सामूहिक रामरक्षा पठण आयोजन करण्यात आलं होतं. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी रामरक्षा पठण करण्यात येतं. चैत्र नवरात्र निमित्तानं सामूहिक रामरक्षा पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं.